मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
Savargaon येथील संगमेश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने पालखी सोहळा आयोजन. महाशिवरात्री निमित्ताने सावरगाव येथील अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिरामध्ये पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिर ते सावरगाव दरम्यान पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी परिसरातील असंख्य भाविक भक्त पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हर हर महादेव. संगमेश्वर महादेव मंदिर हे गंगापूर धरणाच्या पायथ्याशी सावरगाव, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालखीचे नियोजन हे सावरगाव ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचकृषीतील ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आले. तसेच दरवर्षीप्रमाणे आपण कार्यक्रमाची रूपरेषा ही सावरगाव ते संगमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी पायी पालखी सोहळा आपण आयोजन करतो. या मागचा उद्देश आपला असा आहे का आपला हिंदू धर्म जागृत झाला पाहिजे आणि हिंदू धर्माचं सर्वांना महत्त्व कळालं पाहिजे, हा या मागचा आपला सर्वात मोठा उद्देश आहे. आणि तसेच या मुहूर्ताचा सुवर्ण मुहूर्त साधून आपला हा कार्यक्रम तर पार पडलाच, तसेच आपला हे कार्यक्रम करत असताना आपल्या ग्रामस्थांच्या वतीने 15/2/2026 रोजी महाशिवरात्री निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते आणि हा महाप्रसाद इथे जमलेले सर्व शिवभक्त तसेच नाशिक तालुक्यातले जमलेले सर्व शिवभक्त या शिवभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती मी सावरगाव ग्रामस्थांच्या वतीने आणि संगमेश्वर महादेव मंदिराच्या वतीने मी सर्वांना करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.